नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर लोकल कांदा. पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड तीनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा अठरा हजार दोनशे दहा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा दोनशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे बावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चांदवड लाल कांदा तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चार हजार दोनशेचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा चारशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंधराशे एक्क्याण्णवचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा सहा हजार एकशे चार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे दोनचा भाव मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.